संजयजी, उमरेड विधानसभेवर तुम्ही काँग्रेसचा झेंडा पुन्हा फडकवला आहे. तुम्ही आता येणाऱ्या 5 वर्षामध्ये उमरेड विधानसभा क्षेत्राच्या सर्वांगीण विकासासाठी तुमचे ध्येय उद्दिष्ट काय?
बघा, हा मतदारसंघ जो आहे तो काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. काही कारणांमुळे मागच्या 2 टर्मपर्यंत BJP वाले इथं होते, पण मागच्या इलेक्शनमध्ये लोकांनी दाखवलं की हा खरंच काँग्रेसचा बालेकिल्ला आहे आणि त्याला परत खेचून आणण्याकरता मग तुम्हाला माहिती आहे की आमचे आमदार साहेब त्यांनी पक्ष बदलला आणि ते लोकसभा लढले. त्यानंतर सुद्धा या भागातल्या या मतदारसंघातल्या जनतेने काँग्रेसवरती विश्वास दाखवून मला निवडून आणून दिले. म्हणजे ही गोष्ट सिद्ध होते की हा जो क्षेत्र आहे तो काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. राहिला विषय विकासाचा, तर मागच्या 15 वर्षापासून या क्षेत्रामध्ये फिरत असताना या क्षेत्रातल्या सगळ्या ज्या अडचणी आहेत, जे प्रश्न आहेत त्याची जाणीव मला आहे. मग ते गावातले प्रश्न असो, भौगोलिक प्रश्न असो किंवा मतदारसंघाचे प्रश्न असो. आता जसं तुम्ही बघितलं, एक निवेदन माझ्याकडे आलेलं आहे, तो सगळ्यात ज्वलंत मुद्दा आपल्या मतदारसंघामधला आहे. कामठीमधला कत्तलखाना आज सुरगावमध्ये हलवण्याची हालचाल इलेक्शनच्या आधी झाली आणि त्यानंतर रस्त्यावरती उतरून वारकरी समाजाने आणि सगळ्या लोकांनी तिथल्या जेवढ्या ग्रामपंचायती होता त्यांनी रस्त्यावरती आंदोलन केलं. त्यानंतर त्याला स्थगिती देण्यात आली, पण त्यानंतर कोर्टाचा आदेश असा आला की 15 दिवसामध्ये तो जो कार्यक्रम आहे तो सुरू व्हायला पाहिजे. हे होत असताना सगळ्या ज्या ग्रामपंचायती त्यांना त्यांचा विरोध आहे या गोष्टीला आणि म्हणूनच मागच्या वेळेस त्यांनी या विधानसभेमध्ये बहिष्कार करावा, विधानसभेच्या इलेक्शनवर बहिष्कार करावा असा त्यांनी एक निर्णय घेतला होता. त्यानंतर मी स्वतः तिथं जाऊन मी त्यांच्याशी हितगुज केलं आणि त्यांना सांगितलं की जोपर्यंत आपण या प्रक्रियेमध्ये भाग घेत नाही तोपर्यंत आपण हा लढा पुढे जाऊ शकणार नाही. आणि मग त्यांनी त्या मतदानामध्ये भाग घेतला आणि भरभरून मतं मला त्या गावातून मिळालेले आहे. म्हणून हे माझं कर्तव्य आहे की ही जी ज्वलंत बाब आहे हे आम्ही इथं होऊ देणार नाही, हा आमचा पहिला प्रश्न आहे. दुसरा की तिन्ही बाजूने हा मतदारसंघ दाबल्या गेलेला आहे. एका बाजूने गोसीखुर्द आहे, एका बाजूने करांडला आहे अभयारण्य आणि एका बाजूने WCL आहे. त्यामुळे मागच्या 15 वर्षापासून इथं कोणताही स्थानिक रोजगार तयार झालेला नाही आहे आणि त्यामुळे इथले जे लोक आहेत ते बाहेर जातात, 15,000मध्ये नोकरी करतात, तिथं 5,000 राहण्याचा खर्च, 5,000 जेवणाचा खर्च आणि मग त्यांच्या हातात काहीच वाचत नाही आणि ते 6 महिन्यामध्ये ते परत येतात. तर स्थानिक रोजगार तयार करणं ही माझी पहिली प्राथमिकता राहणार आहे मतदारसंघामध्ये आणि त्याकरता आमच्याकडे जे उपलब्ध जे वस्तू आहेत त्यांचा उपयोग करून घेणं हे अत्यंत गरजेचं आहे. गोसीखुर्दच्या माध्यमातून आमच्याकडे मुबलक पाणी उपलब्ध आहे. आज WCLच्या माध्यमातून इथं कोळसा उपलब्ध आहे आणि या दोन्ही गोष्टी पॉवर प्लांट सुरू करण्याकरता आवश्यक असतात आणि त्याच्यामुळे इथं रोजगार एक 5,000 लोकांना रोजगार मिळू शकेल. आणि मग सप्लिमेंटरी जे असतात गोष्टी, जसा ट्रान्सपोर्टर आहे, हे आहे, या सगळ्यांच्या गोष्टी धरल्या तर एक 5,000 मुलांना इथं रोजगार मिळू शकतो. म्हणून इथं एक विजेचा प्रकल्प जसा मौद्यामध्ये NTPCचा आहे तसंच गव्हर्नमेंटचा किंवा प्रायव्हेटचा इथं जो आपला विजेचा प्रकल्प आहे ते 1320 मेगावॉटचा करण्याचा आमचा मानस आहे. त्याचा DPR, detail project report तयार झालेला आहे आणि तो आम्ही पुढे नेण्याचा प्रयत्न येणाऱ्या काळामध्ये करणार आहोत.
85% बहुजनांचा नेतृत्व करणारे संजय मेश्राम हे येणाऱ्या विधानसभेच्या सत्रामध्ये, आता जे सत्र होऊ घातलेलं आहे नागपूरमध्ये, त्याच्यामध्ये बहुजनांचा आवाज कसा उठेल? कारण की समाज कल्याण विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या शिष्यवृत्ती असो, छात्रावास आवंटन असो किंवा स्वाधार योजना असो, या रखडलेल्या आहे. अजूनपर्यंत त्याचा लाभ विद्यार्थ्यांना मिळालेला नाही आहे. यावर काय मत आहे?
बघा, हा विचारधारेचा प्रश्न आहे. आज ज्या प्रकारची विचारधारा आणि ज्या प्रकारची सरकार आहे त्यांना लोकांना शिक्षित होऊ द्यायचं नाही. तो मग प्रश्न जिल्हा परिषद शाळेंचं बंद करण्याचा असो किंवा त्यांचा व्यावसायीकरण करण्याचा असो, त्याच्यामध्ये पुढाकार घेऊन आपली जी बाजू आहे की आपल्यावरचा जो खर्च आहे तो कसा टाळायचा या दृष्टिकोनातून काम करायचं. आपल्या जिल्हा परिषद शाळा बंद करण्याचा आणि त्यांना हँडओव्हर करण्याचा, त्यांना क्लस्टरमध्ये आणायचा एक मोठा प्रयोग इथं सुरू आहे. मग लहान मुलं जे गरीब गोरगरिबांचे मुलं आहेत ते शिकायला जाणार कुठे हा प्रश्न निर्माण होतो. म्हणूनच आपल्या संस्कृतीमध्ये कधी दोन गोष्टींचा व्यावसायिकरण झालं नाही, एक आपली शिक्षा आणि दुसरं म्हणजे आपले आरोग्य. याच्याबद्दल कधी याचा व्यावसायीकरण झाला नाही आणि जसं जसं व्यावसायीकरण होतो त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त प्रभावी कोण असतो तर तो गरीब माणूस असतो. आणि सरकारचं हा कर्तव्य आहे की गरीब माणसापर्यंत या दोन गोष्टी पोचल्या पाहिजे. त्याच्याकरता आम्ही त्याचा विरोध करतो आहे. आरोग्य सेवांमध्ये तुम्ही बघितलं की अनेक जे हॉस्पिटल्स आहेत त्यांनी प्रायव्हेटाईज केलेलं आहे. आता आरोग्य सेवा प्रायव्हेटच्या माध्यमातून तुम्हाला आम्ही आरोग्य विमा देतो आहे, हे ते सगळं करण्याचा विषय आहे. पण त्याच्यामध्ये एवढा भ्रष्टाचार आहे की लोक फक्त आता तुम्ही जर बघाल तर अमेरिकेमध्ये सुद्धा सोशल सिक्युरिटीच्या नावाखाली खूप मोठा प्रयोग असा होत असतो. एक मोठी इंडस्ट्री तयार होते आणि त्या इंडस्ट्री तयार होऊ नये याच्याकरता आमचा प्रयास राहील आणि या सगळ्या जे खाजगीकरणाचा जो विषय आहे त्याचा आमचा विरोध राहील. ही भूमिका आम्ही येणाऱ्या सत्रामध्ये घेणार आहोत.
यदि आपको हमारी न्यूज़ अच्छी लगी हो तो अन्य अपडेट खबरों के लिए चैनल को सब्सक्राइब कीजिए, खबर को लाइक कीजिए, आगे शेयर कीजिए।